लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघासाठी सीमा हिरे याच योग्य लोकप्रतिनिधी होऊ शकतात, कारण हिरे यांचं सर्वसमावेशक राजकारण आणि पक्षविरहित समाजकारण लोकांना भावलंय. गेल्या दोन पंचवार्षिकमध्ये सीमा हिरे यांनी केलेली विकास कामं, मतदारसंघासाठी दिलेलं योगदान यामुळे त्यांचा विजय निश्चित असल्याचा दावा महायुतीचे पदाधिकारी करतायत. सीमा हिरे यांच्या प्रचारार्थ आज पुन्हा एकदा बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रभाग क्रमांक तीस मधून बाईक रॅली मार्गस्थ झाली. इंदिरानगर येथील कलानगर या ठिकाणी बाईक रॅलीचा प्रारंभ झाला. यावेळी क्रेनद्वारे भव्य पुष्पहार घालून सीमा हिरे यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. त्यानंतर बाईक रॅली पुढे श्रद्धा विहार, नर्सिंग कॉलनी, त्याचबरोबर वडाळा, म्हाडा कॉलनी, साठेनगर आदी परिसरातून मार्गस्थ झाली. सीमा हिरे यांना तिसऱ्यांदा आमदारकीची संधी देण्यासाठी प्रभाग क्रमांक तीस मधून त्यांना मोठ्या मताधिक्याने निवडून दिलं जाईल असा विश्वास यावेळी स्थानिक नागरिकांनी व्यक्त केला. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी कायमच कटिबद्ध असेल असा विश्वास यावेळी सीमा हिरे यांनी व्यक्त केला.
तीसमध्ये कलानगरपासून प्रचार फेरीला सुरुवात केलेली आहे. या प्रचार फेरीसाठी आपल्या या परिसराचे लाडके नगरसेवक सतीश बापू सोनवणे, शामभाऊ बडोदे, दीपालीताई कुलकर्णी, संगीताताई जाधव, सगळे लोकप्रतिनिधी, त्याचबरोबर सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने या बाईक रॅलीला उपस्थित आहेत. खरं तर काल पण पाथर्डी फाटा असेल, आज इंदिरानगर असेल, या पूर्ण परिसरात खूप चांगला असा सकारात्मक प्रतिसाद नागरिकांचा बघायला मिळाला. विशेष करून आमच्या महिला भगिनी ह्या खूप उत्साहाने आणि आनंदाने स्वागत करत आहे आणि आम्हाला आश्वासन देत आहे. त्यामुळे नक्कीच आम्हाला खात्री आहे की यांच्या चेहऱ्यावरचं हास्य आणि समाधान हे आम्हाला विजयापर्यंत नक्कीच पोहोचवेल याची मला खात्री आहे.
या बाईक रॅली प्रसंगी भाजप प्रदेश प्रवक्ते अजित चव्हाण, जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव, ॲडव्होकेट श्याम बडोदे, भगवान दोंदे, संगीता जाधव, सुधाकर जाधव, शोभा सोनवणे, सोनाली ठाकरे, माजी नगरसेवक बापू सोनवणे, दीपाली कुलकर्णी, संगीता जाधव, राम बडोदे, शरद देवरे, अनिकेत सोनवणे, विशाल सांगळे, आशिष दाभोळकर आदींसह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला वर्गाची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. संजय परमार, nashik news, Nashik.